ठाणे शहरामध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम विरोधात काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलं आहे. अशा बांधकामांमुळे टॅक्स भरणाऱ्या नागरिकांच्या मूलभूत गरजांपासून नागरिक वंचित राहत आहेत. शहरातील वाहतूक कोंडी, पाणी समस्या यासारख्या विविध समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहेत. याच अनुषंगाने आज वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर श्री विक्रांत चव्हाण यांनी उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. कार्यकर्त्यांसमवेत त्यांनी आमरण उपोषण केलं. य- दुसरीकडे याच परिसरात हाकेच्या अंतरावरती असलेल्या अनधिकृत इमारतीच्या बांधकामावरती महापालिकेच्या वतीने आज कारवाईचा बडगा उगारण्यात आला.
हे पहा, ही इमारत इकडे उभी राहिली आहे. ठाण्यात प्रचंड अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. या बांधकामांना वरदहस्त सत्ताधाऱ्यांचा आहे. महासभेमध्ये आम्ही सर्व पक्षीयांनी सर्वानुमते ठराव केलेला होता अनधिकृत बांधकामांची चौकशी करण्यासंदर्भात. त्या ठरावातील जी चौकशी लागली होती ती प्रलंबित आहेत, मात्र अनधिकृत बांधकामं कुठे थांबत नाहीत. ही अनध अनधिकृत बांधकामं जोपर्यंत राजकीय वरदहस्त आहे आणि महापालिका प्रशासन सणातील भ्रष्टाचार आहे तोपर्यंत ही अनधिकृत बांधकामं थांबणार नाही. ही इमारत ग्राउंड फ्लोअरपासून आम्ही तक्रारी करतो, सात महिने झाले. सौरभ राव साहेबांना चार पत्र पाच पत्र दिली, मात्र तायडे असेल, इकडचे सहाय्यक आयुक्त असतील, यांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही. शेवटी हे आंदोलन आम्हाला करावं लागतं. अनधिकृत बांधकाम ही इमारत जोपर्यंत जमीनदोस्त करणं होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असं चालू राहील.